Leather world genuine.
गंगापूर येथील होळीच्या उत्सवानिमित्त गावठी तमाशा, विविध देवी देवतांचे मुखवटे, हास्य खेळ, भामरिया, आग्या वेताळ अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तर गेल्या अनेक वर्षांची गंगापूर येथील आदिवासी बांधवांची परंपरा आजही या गावामध्ये रूढी पर या प्रथेनुसार आसाळ्या काढण्याची परंपरा येथील गावकरी जपताहेत. पूर्वजांची ही प्रथा खंडित होऊ नये म्हणून येथील तरुण मंडळी देखील या कार्यक्रमामध्ये मोठ्या हिरिरीनं सहभाग घेतात. दोन दिवस अगोदर आसाळ्या या कार्यक्रमाचं नियोजन गावकरी करतात आणि मोठ्या उत्साहात सर्व गावकरी एकत्र येत कार्यक्रम करत असतातच. यापासून गावाला, जनावरांना, मुलाबाळांना सुख मिळण्यासाठी गंगापूर येथील आदिवासी बांधव ही प्रथा कायम जपतायत.
वसंत पाटील धर्म केला नवनाथ.